अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज ३ जुलै. आपण जे कमावितो त्यातील काही द्रव्याचा उपयोग दान धर्मासाठी करावा. भाग 2 हे आहे सद्गुरू यशवंत बाबांचे आजच्यासाठीचे सुवचन. पैसा हे सर्वस्व नाही, तरीही संसारासाठी पैसा हवा असतो, मात्र तो जमवावा कसा? तुकाराम महाराज म्हणतात, उत्तम व्यवहारातून पैसा जमवावा आणि जसा तो भगवंताने दिलेला आहे तसा तो उदास विचाराने वेच करावा, म्हणजे खर्च करावा. केवळ संसारासाठीच उपयोग करावा, आपल्यासाठी उपयोग त्याचा करावा असा त्याचा बिलकुल अर्थ नाही. संतांचा दृष्टिकोन व्यापक असतो. जे काही आपण कमावितो आहे त्याच्यातील काही भाग समाज उपयोगासाठी खर्च करावा. आपण कमावलेले सगळेच आपण खाऊ नये, त्यातील काही हिस्सा दान धर्मासाठी खर्च करावा. म्हणजे मिळालेल्या दानामध्ये आपणाला समाधान प्राप्त होते, खर्च केलेल्या धनामध्ये भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपले देती पुण्य घेती, आपले न देती पुण्य न घेती. उपकार केला तर पुण्य, परपीडा केली तर पाप, हे ठरलेले आहे. हे जसे आहे तसे दान केल्याने मोक्षाचे आपण धनी होत असतो. दान म्हणजे देणे. मग ते तुम्ही कोणतेही सत्पात्री दान देऊ शकता. तुमच्याकडे जे चांगले आहे ते आपण देऊ शकतो, त्याला दान म्हणायचे. एखाद्याला संकटातून सोडवणे, त्याला जीवदान मिळाल्यासारखे वाटणे, हे सुद्धा एक दानच आहे. सत्यभामेने नारदांना विचारले, नारदा, जन्मोजन्मी मला भगवान गोपाळ कृष्णपती मिळावेत म्हणून मी काय करू? नारद महर्षी म्हणाले, तुला जे सर्वात प्रिय आहे ते दान मला देऊन टाक. तुला जे पुन्हा मिळू वाटते तेच दान मला दे. सत्यभामा म्हणाली, ठीक आहे. सत्यभामेने संकल्प सोडण्यासाठी भगवान गोपाल कृष्णांना बोलावले आणि संकल्प सोडला. प्रिय पतीचे दान नारदांना देत आहे. एवढे झाल्याबरोबर नारद म्हणाले, अहो महाराज, आता इथे काय थांबलाय, चला माझ्या बरोबर, तुम्ही मला दानामध्ये मिळालेला आहात. गोपाळ कृष्ण महाराजांच्या बरोबर निघाले.
नारदांच्या खडावा आपल्या डोईवरती घेऊन निघाले. थोडक्यात काय, दान देणे म्हणजे तुम्ही धन दान देऊ शकता. आपल्या जवळची जी गोष्ट आहे ती गोष्ट दान करावी. दानाचे चार प्रकार आहेत: नित्यदान, नैमित्तिक दान, कामदान व विमोलक दान. नित्य दान म्हणजे आपण दररोज जे काही देतो त्याला नित्यदान म्हणायचे. म्हणजे सण समारंभ, विशेष योग या कारणाने जे दान दिले जाते त्याला नैमित्तिक दान असे म्हणतात. मला संतान प्राप्त व्हावे, मला विजय मिळावा इत्यादी अपेक्षेने जे दान दिले जाते त्याला काम्य दान असे म्हणायचे. विमल ज्ञान म्हणजे आत्मज्ञान प्राप्त व्हावे, मोक्ष मिळावा या इच्छेने जे दान दिले जाते. एकूण काय, समाजामध्ये देण्याची प्रवृत्ती वाढत राहावी, समाजामध्ये सुख आनंद निर्माण व्हावा म्हणून दानाचे प्रकार निर्माण झालेले आहेत. त्याचबरोबर भूदान देणे, गोदान देणे, सुवर्णदान देणे, प्रत्येक दानाची फळे वेगवेगळे आहेत. एक मात्र खरे, आपले देती पुण्य घेती, म्हणजे आपण दिलेल्याचा निश्चितपणे पुण्य संचय होतो. म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, म्हणजे त्या हातातील गुण घ्यावेत. काही शास्त्रामध्ये पाप क्षालन करण्यासाठी सुद्धा दान दिले जाते. म्हणून महाराज म्हणायचे, मागता थोर आहे, मागणाऱ्याने 100 रुपये जरी मागितले तरी आपल्या कुवतीप्रमाणे त्याला फुल नाही फुलाची पाकळी देत राहावी. त्याला अगदी पूर्ण नाराज करू नये, निराश करू नये. आपल्याकडे आलेला याचक संतोष होऊन जावा. दधीची ऋषींनी देवकार्यामध्ये आपली स्वतःची हाडे सुद्धा दिली. कर्णाने आपले कवच कुंडले सुद्धा अर्पण केली. कवच कुंडले काय, हाडे काय, यामध्ये त्यांनी सर्वस्व दिले. दोघांनीही प्राणाची पर्वा केली नाही असे म्हणतात. ज्याची प्रवृत्ती दान करण्याची असते त्याला वैतरणीय नदी पार करण्यासाठी फार त्रास होत नाही आणि वैतरणीय नदी पार केल्याशिवाय स्वर्ग प्राप्तीच होत नाही. या गोष्टीचा फारसा विचार न करता आपण दान देत जावे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.